श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सूनबाईचा संताप. रात्रीचे 11:30 वाजले होते. मानवी स्वयंपाकघरात एकटीच उभी होती. गॅस बंद केल्यानंतर तिने कपाळावरचा घाम पुसला. आजही सगळं आवरून तिला शेवटीच जेवायला मिळणार होतं. तिच्या हातांच्या बोटांवर कट झालेल्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. त्या जखमा जशा शरीरावर झाल्या होत्या, तशाच खोलवर मनावरही उमटल्या होत्या. सासू सरितादेवीने स्वयंपाकघरात डोकावत विचारलं, "काय झालं का तुझं?" मानवीने नुकतीच मान हलवली. तिला हे रोजचंच होतं. कुणालाही तिच्या भावनांची, वेदनांची पर्वा नव्हती. जेव्हा ती घरात आली, तेव्हा तिला मोठ्या प्रेमाने स्वीकारण्याचं नाटक झालं होतं. पण त्या नाटकाचे पडदे आता फाटले होते. पहिल्या काही दिवसांतच तिला समजलं होतं की हे घर सासरपेक्षा कारागृह अधिक आहे. सरितादेवीला तिच्यावर कधीच प्रेम नव्हतं. नवरा समीरलाही आईच्या इशाऱ्यावरच नाचायची सवय होती. दीर अजय आणि नणंद रितूही तिला नेहमी टोमणे मारायचे. "या घरात काय केलंयस तू? फक्त आयतं खायला येतेस," अजय एका वेळी म्हणाला होता. रितूला तर मानवीचं अस्तित्वच खुपत होतं. "आई, ही सून घरात आली आणि वातावरण बदललं. आधी किती छान होतं ना आपण?" ती असं काहीबाही बोलून आईला भडकवायची. मानवी गप्प राहायची. वाद घालून काहीही बदलणार नव्हतं. तिच्या गप्प राहण्यानेच घरातला शांततेचा तोल सांभाळला जात होता. पण हे किती दिवस चालणार? मानवीचा मुलगा आरव तिला जगण्याचा एकमेव आधार वाटत होता. तो 5 वर्षांचा होता आणि फार हुशार होता. पण सरितादेवीला मुलगाही खुपत होता. तिला नेहमी वाटायचं की आरव तिच्या लाडक्या नातवासारखा का नाही? "आरव, तुझा अभ्यास झालाय ना?" सरितादेवीने आज पुन्हा विचारलं. "हो आजी," तो म्हणाला. "असं आहे का? मग उद्यापासून तू दुकानात बस. अभ्यास-बिभ्यास काही नाही. घरात पैसा आणायचा." हे ऐकताच मानवी थबकली. "आई, आरव अजून लहान आहे. त्याचं बालपण हिरावून घेऊ नका." सरितादेवी थयथयाट करत म्हणाली. "लहान आहे? लहान असतानाच अंगावर श्रम पडले तर मोठेपणी कमावता बनेल. आम्हाला कसला शाळा-कॉलेजचा ताप नको." हे ऐकून मानवीला कापरं भरलं. पण तिचा संताप तेव्हा अनावर झाला, जेव्हा रितूने आरवला जोरात ढकललं. तो खाली पडला आणि त्याच्या गुडघ्याला खोल जखम झाली. त्याने जोरात रडायला सुरुवात केली. "रितू, तू लहान मुलाशी असं वागायला कसं जमतंय?" मानवीने तिला झापलं. "ओह, आता सूनबाईला आवाज यायला लागला वाटतं," अजय म्हणाला. "बस झाले आता. किती दिवस गप्प बसायचंय? माझ्या मुलावर हात उचलता, अभ्यास करू देत नाही, खेळू देत नाही. आता माझं ऐका. माझा मुलगा शिक्षण घेणार आणि मी त्याच्या आयुष्याचा नाश होऊ देणार नाही." संपूर्ण घरात शांतता पसरली. मानवी पहिल्यांदा एवढ्या संतापाने बोलली होती.
सरितादेवीने तिच्याकडे रोखून पाहिलं. पण आज मानवी डगमगली नाही. त्या रात्री तिने समीरशी बोलण्याचा प्रयत्न केला. "समीर, तुला समजतंय का काय होतंय? आरववर अन्याय होतोय. त्याला शिक्षण द्यायचं आहे. आईला समजावून सांग." समीरने नजर चुकवली. "मी काही करू शकत नाही मानवी. आईचा निर्णय अंतिम आहे." "म्हणजे मी आणि माझा मुलगा फक्त यातना भोगायच्या? मी काही बोलू शकत नाही." असं म्हणून तो तिला सोडून झोपायला निघून गेला. त्या रात्री मानवी खिडकीत उभी राहून विचार करत राहिली. आजवर ती गप्प बसली होती, पण आता तिचा संयम संपला होता. आता लढायचं होतं. स्वतःसाठी आणि आपल्या मुलासाठी. रात्री भरभरून पाऊस कोसळत होता. हवेत गारवा होता. पण मानवीच्या मनात तुफान उसळलं होतं. तिने स्वयंपाकघरातील एक कपभर पाणी घेतलं आणि शांत बसायचा प्रयत्न केला. तिच्या मनात फक्त तिच्या मुलाचा विचार होता. माझ्या मुलावर अन्याय होतोय आणि मी गप्प बसतेय? तिला स्वतःचाच राग येऊ लागला. आजपर्यंत सासरच्या लोकांनी तिच्यावर कितीही अन्याय केले, ती निमूट सहन करत राहिली. पण आज जेव्हा तिच्या 5 वर्षांच्या मुलाला दुकानात बसवण्याचा विचार निघाला, तेव्हा तिच्या संयमाचा बांध फुटला. तिच्या मनात कालच्या घटनेचे दृश्य पुन्हा पुन्हा येत होते. रितूने आरवला ढकललं आणि तो जोरात खाली पडला. त्याच्या गुडघ्याला खोल जखम झाली. त्याच्या त्या निरागस चेहऱ्यावरचे अश्रू मानवीच्या काळजाला घरे घालत होते. तिने समीरशी पुन्हा बोलायचं ठरवलं. तो बेडरूममध्ये मोबाईल स्क्रोल करत होता. "समीर, मला तुझ्याशी बोलायचं आहे." तो वैतागून म्हणाला. "आता काय नवीन? मी आधीच कामाने थकलोय. मला झोपू दे." "माझ्या मुलाच्या भविष्याचा प्रश्न आहे. तुला त्याचा विचार करायचा नाही का?" समीर तिने मुलाचा उल्लेख केल्यावर उठून बसला. "मानवी, आईने एकदा ठरवलंय की आरव दुकानात बसेल, तर तसं होईल. तुझ्या या बडबडीने काहीही बदलणार नाही. तुला तुझ्या मुलाची चिंता नाही का? आईनेही माझ्यासाठी हेच केलं होतं. मीही लहान वयात जबाबदाऱ्या घेतल्या. मग आरवला काय होतं?" मानवीला धक्का बसला. "समीर, तुला आपल्या आईबाबांनी वागवलं तसं तुझ्या मुलालाही वागवायचंय का? तू स्वतःसाठी एक चांगलं आयुष्य शोधू शकला नाहीस, पण आरवसाठी तरी योग्य करशील ना? समीरने डोळे फिरवले. "मी आईच्या निर्णयाच्या विरुद्ध जाणार नाही. तुला हवं तर तू काहीही कर. मला त्यात ओढू नकोस." मानवीला त्याच्या शब्दांनी असह्य वेदना झाल्या. समीर कधीच तिच्या बाजूने उभा राहणार नव्हता. ती उठली आणि तिने कपाट उघडलं. आत आरवच्या शाळेच्या फाईल्स ठेवल्या होत्या. ती शाळेच्या मुख्याध्यापकांना भेटायला जायचं ठरवत होती. जर नवरा तिची मदत करणार नसेल, तर ती स्वतः काहीतरी करेल. सकाळी ती आरवला तयार करून शाळेत घेऊन गेली. मुख्याध्यापकांनी तिला आत बोलावलं. "काय झालं मिसेस मानवी?"
तिने त्यांना संपूर्ण गोष्ट सांगितली. मॅडम, मी माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी लढतेय, पण माझं सासर त्याला शाळेत पाठवू इच्छित नाही. त्यांना वाटतं की तो दुकानात बसेल आणि पैसा कमवेल. कृपया मला मदत करा. मुख्याध्यापक गंभीर झाले. मिसेस मानवी, शिक्षण हा मुलाचा अधिकार आहे. तुमच्या सासरच्या लोकांना कायद्याची जाणीव नाही का? तसं काही नाही मॅडम, पण मी त्यांच्यासोबत संघर्ष करायला तयार आहे. मला माहिती हवीय की मी कायदेशीरदृष्ट्या काही करू शकते का? मुख्याध्यापकांनी एका वकिलाचा नंबर दिला. तुम्ही आपल्या मुलाच्या शिक्षणाच्या अधिकारासाठी न्यायालयात अर्ज करू शकता आणि मुलावर जबरदस्ती केली जात असेल तर महिला व बालकल्याण विभागात तक्रारही करू शकता. मानवीने त्या नंबरचा फोटो काढला. तिने ठरवलं की आता ती गप्प बसणार नाही. तिने घरी परत येताच सासूने तिला अडवलं. कुठे गेली होतीस? काही विचारायचं आहे तुला. आई, मी आरवच्या शिक्षणासाठी शाळेत गेले होते. आणि आता मी त्याला शाळेतून काढून टाकायला देणार नाही. सरिता देवीचा चेहरा रागाने लाल झाला. तुला वाटतंय की इथल्या सगळ्या नियमांना तू विरोध करशील? जर एवढंच मोठं स्वातंत्र्य हवं असेल तर हा घर सोडून जा. मानवीच्या मनात विचार आला, खरंच मी हे घर सोडावं का? पण ती गडबडली नाही. आई, हे घर फक्त तुमचं नाही, माझ्या नवऱ्याचंही आहे. आणि माझा नवराही मला इथून हाकलू देऊ शकत नाही. त्यामुळे मी इथून कुठेच जाणार नाही. सासू तिला झापायला लागली, पण आज मानवी शांत उभी राहिली होती. संध्याकाळी समीर दुकानातून परत आला. त्याला आईने लगेच घडलेला प्रकार सांगितला. समीर, तुझ्या बायकोचा माज वाढतोय. तिने आज माझ्याशी उर्मटपणे वागण्याचा प्रयत्न केला. समीर तिच्याकडे फिरला. हे काय चाललंय मानवी? मानवी त्याला शांतपणे म्हणाली, हे मी माझ्या मुलासाठी करत आहे. तुला फरक पडत नसेल, पण मी गप्प बसणार नाही. समीरने जोरात टेबलावर हात आपटला. बस झालं! मी रोज काम करून दमतो आणि घरी आलं की हे नाटक सहन करायचं? तुला वाटतंय की तुझ्या हट्टामुळे सगळं बदलेल? हो, मी हट्ट करेन. माझ्या मुलाच्या भविष्याचा प्रश्न आहे आणि आता मी मागे हटणार नाही. समीर गप्प झाला. त्याने कधीच मानवीला एवढ्या आत्मविश्वासाने बोलताना पाहिलं नव्हतं. त्या रात्री मानवीला झोप आली नाही. तिने वकिलाला फोन करून भेटायचं ठरवलं. जर तिच्या सासरच्यांनी तिच्या मुलावर अन्याय केला तर ती कायद्याचा आधार घेईल. तिच्या मनात आता भीती नव्हती, फक्त निर्धार होता, मुलासाठी लढण्याचा.
सकाळी लवकरच मानवीने वकिलाला फोन केला. वकिलांनी तिला दुपारी भेटायला बोलावलं. तिला हे माहीत होतं की हा लढा सोपा नाही, पण जर ती आता गप्प बसली तर तिच्या मुलाचं भविष्य अंधारात जाईल. तिने आरवला तयार केलं आणि त्याला शाळेत सोडलं. परत येताना तिच्या मनात अनेक विचार चालू होते. समीरला काय वाटेल? सासरच्या लोकांचा संताप कसा असेल? पण मी आता मागे फिरू शकत नाही. जेव्हा ती घरी आली, तेव्हा सरितादेवी तिच्या वाटेकडेच नजर लावून बसली होती. "कुठून येतेस इतक्या सकाळी?" तिने विचारलं. मानवीने शांतपणे उत्तर दिलं, "मी आरवला शाळेत सोडायला गेले होते." सरितादेवीच्या चेहऱ्यावर तुच्छ भाव उमटले. "त्याला लवकरच दुकानात बसवायचं आहे, मग शाळेचं नाटक कशाला?" "आई, दुकान चालवायला माणसं असतात, पण शिक्षण मिळवायला आरवकडे एकच संधी आहे." सरितादेवी संतापाने थरथरली. "तू फारच शहाणी झाली आहेस. घरच्या निर्णयात लुडबुड करायची तुझी लायकी नाही." संध्याकाळी समीर घरी आला तेव्हा त्याच्या कानावर ही गोष्ट गेली. तो सरळ मानवीजवळ गेला. "मानवी, तुला वाटतंय की तू वकिलाकडे जाऊन काही साध्य करशील?" मानवीने त्याच्याकडे रोखून पाहिलं. "हो, कारण मी आरवसाठी हे करायला हवं." समीरचा चेहरा गंभीर झाला. "आई-बाबा यावर खूप नाराज आहेत. त्यांना असं वाटतंय की तू त्यांच्या सन्मानाला धक्का लावत आहेस." "समीर, आरवचं भविष्य महत्त्वाचं आहे की तुमच्या घराच्या परंपरा?" समीर गोंधळला. तो काही बोलू शकत नव्हता. त्याला हे समजत होतं की आई चुकीची वागत आहे, पण त्याला तिच्या विरोधात जाण्याची हिंमत नव्हती. दुसऱ्या दिवशी मानवी वकिलाला भेटायला गेली. वकील गंभीरपणे म्हणाले, "तुमच्या मुलावर जबरदस्ती केली जात असेल तर तुम्ही बाल कल्याण समितीकडे तक्रार करू शकता. याशिवाय जर तुमच्या नवऱ्याने तुमच्या बाजूने न येण्याचा निर्णय घेतला तर कायद्याने तुम्हाला वेगळी मदत मिळू शकते." मानवीने ठरवलं की तिने पहिल्यांदा समीरला समजावून पाहायचं. जर तो तरीही न मानला तरच ती पुढचं पाऊल उचलणारच. त्या रात्री जेवताना घरात एक तणावाचं वातावरण होतं. सगळे शांत होते. अचानक सासऱ्यांनी मानवीकडे पाहिलं आणि म्हणाले, "तू आमच्या परंपरेवर प्रश्नचिन्ह लावतेस. जर तुला हे घर सोडून जायचं असेल तर स्पष्ट सांग." सरितादेवीने मान डोलावली. "होय, आम्ही ठरवलंय. जर तुझ्या वागण्यामुळे घराला अपमान सहन करावा लागणार असेल तर तुला बाहेर काढू." समीरने काहीच बोललं नाही. मानवीला धक्का बसला. जर मी माझ्या मुलाच्या हक्कासाठी लढतेय, तर त्यासाठी मला घर सोडावं लागेल. सरितादेवीने कठोरपणे उत्तर दिलं, हो, आम्ही असले बंडखोर लोक सहन करणार नाही. मानवीने सगळ्यांकडे पाहिलं आणि ठाम आवाजात म्हणाली, जर माझ्या मुलाच्या भविष्याची किंमत या घरात राहणं असेल, तर मी हे घर सोडायला तयार आहे. घरात एकच सन्नाटा पसरला. समीर स्तब्ध झाला. मानवी, तुला नक्की काय म्हणायचंय? मी माझ्या मुलासाठी हा निर्णय घेतलाय. मी त्याचं आयुष्य खराब होऊ देणार नाही. समीरने डोकं पकडलं. त्याला माहिती होतं की जर मानवीने घर सोडलं, तर त्यांचं नातं कधीच पूर्वीसारखं राहणार नाही. मानवीने ठाम शब्दात सांगितलं की ती मुलाच्या भविष्याची तडजोड करणार नाही. घरात एक क्षणभर शांतता पसरली. सगळ्यांचे चेहरे अविश्वासाने तिच्याकडे पाहत होते. सरितादेवी संतापाने उठली आणि म्हणाली, ठीक आहे, मग उद्याच तुझ्या सामानाची बांधाबांध कर. तू या घरात राहायचं नाही. सासऱ्यांनीही तिला दुजोरा दिला. समीर फक्त पाहत राहिला. मानवी त्याच्याकडे वळली, समीर, तुझं काय मत आहे? मी तुझी बायको आहे. तुझं काहीच म्हणणं नाही? समीर गोंधळला. त्याने डोळे फिरवले आणि हळूच म्हणाला, मानवी, मला यात पडायचं नाही. मी आईवडिलांच्या विरोधात जाऊ शकत नाही. त्या क्षणी मानवीच्या डोळ्यातलं प्रेम संपलं. तिने समीरकडे पाहिलं आणि म्हणाली, तू मला साथ देऊ शकत नाहीस, पण मी माझ्या मुलाच्या भविष्याशी खेळू शकत नाही. मी उद्या सकाळी निघते. सकाळ झाली. मानवीने तिच्या आणि आरवच्या सामानाची आवराआवर केली. ती घराबाहेर पडायला निघाली तेव्हा आरव घाबरून म्हणाला, आई, आपण कुठे जातोय? मानवीने त्याला मिठी मारली. बेटा, आपण आपल्या उज्ज्वल भविष्याकडे चाललो आहोत. ती दाराजवळ आली. सासू-सासरे आणि समीर तिथे उभे होते. सरितादेवी उपहासाने म्हणाली, आज तुला वाटतंय की तू मोठा पराक्रम केलास, पण बघ, हे जग तुला स्वीकारतं का ते. मानवीने फक्त एक वाक्य उत्तर दिलं, आई, आज नाही, पण एक दिवस तुम्हालाही कळेल की मी बरोबर होते. ती निघून गेली. मानवीकडे कुठलाच आधार नव्हता. तिने तिच्या मैत्रीण प्रीतीला फोन लावला. प्रीती, मला तात्पुरता आसरा मिळेल का? प्रीतीने क्षणाचाही विचार न करता म्हणाली, अर्थातच. तू आणि आरव माझ्या घरी या. मानवी तिथे गेली. तिने मनाशी ठरवलं होतं की आता तिला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. प्रीतीने तिला विचारलं, तू पुढे काय करणार? मानवी म्हणाली, मला माझ्या शिक्षणाचा उपयोग करून काहीतरी करायचंय, पण पहिल्यांदा आरवसाठी एक स्थिर आधार उभा करायचा आहे. प्रीतीने तिला काही कंपन्यांचे संपर्क दिले. मानवीने काही ठिकाणी अर्ज केले. काही दिवसांतच एका कंपनीत तिला नोकरी मिळाली.
त्या दिवशी संध्याकाळी समीर घरी एकटा बसला होता. त्याच्या मनात सतत विचार चालू होते. मानवी आणि आरव आता कुठे असतील? ती कशी असेल? मला तिची सवय होती आणि आता अचानक सर्व काही बदललं. त्याला जाणवत होतं की त्याने मोठी चूक केली आहे. पण त्याला अजूनही घर सोडायची हिंमत नव्हती. मानवीने तिच्या नोकरीत पहिल्या महिन्यातच उत्तम कामगिरी केली. कंपनीच्या मालकांनी तिचं कौतुक केलं. त्या दिवशी ती आरवला घेऊन एका चांगल्या शाळेत दाखल करण्यासाठी गेली. तिथल्या प्राचार्यांनी विचारलं, "तुम्ही एकटी असाल तर मुलाला सांभाळणं कठीण होईल ना?" मानवीने आत्मविश्वासाने उत्तर दिलं, "मी एकटी नाही. माझा आत्मविश्वास माझ्यासोबत आहे." प्राचार्य प्रभावित झाले. त्यांनी आरवला प्रवेश दिला. त्या दिवशी मानवीने स्वतःला सिद्ध केलं. तिला माहीत होतं की अजून मोठे संघर्ष बाकी आहेत, पण आता ती कोणाच्याही दडपणाखाली येणार नव्हती. मानवीने सासर सोडून स्वतःच्या हिमतीवर नवीन आयुष्याची सुरुवात केली होती. आता तिच्याकडे एक स्थिर नोकरी होती. आरव एका चांगल्या शाळेत शिकत होता आणि प्रीतीसारखी मैत्रीण आधाराला होती. तरीही मनाच्या कोपऱ्यात ती समीरच्या निर्णयावर नाराज होती. त्याने जर तिला फक्त साथ दिली असती, तर आज सगळं वेगळं असतं. पण आता मागे वळून पाहायचं नव्हतं. ती आता कमकुवत सूनबाई नव्हती, तर एक आत्मनिर्भर स्त्री होती. समीरसाठी हे दिवस खूप कठीण गेले. मानवी गेल्यापासून घरात एक प्रकारची शांतता होती, पण ती अस्वस्थ करणारी होती. सरितादेवी आणि सासरे मात्र खुश होते. आता कोणी त्यांना प्रश्न विचारणार नाही. एक दिवस समीरच्या मित्राकडून कळलं की, "अरे, तुझी बायको तर खूप मोठ्या कंपनीत कामाला लागलीये आणि तिचा छान फ्लॅट भाड्याने घेतला आहे." समीरला धक्का बसला. मानवीने एवढ्या कमी वेळात इतकं सगळं कसं साध्य केलं? त्या रात्री तो अस्वस्थ झोपला. त्याला सतत आठवत होतं की मानवीने नेहमी घरासाठी झगडायचं, त्याच्यासाठी त्याच्या आईवडिलांचे नखरे सहन केले आणि जेव्हा ती स्वतःसाठी उभी राहिली, तेव्हा त्याने तिला साथ दिली नाही. सरितादेवीला जेव्हा समजलं की मानवी आता स्वतःच्या पायावर उभी आहे, तेव्हा तिला हे पटेना. "हे बघा, तिच्या चांगल्या दिवसांची सुरुवात झाली आहे. आता लवकरच ती आपल्याला विसरून जाईल." सासऱ्यांनी नकारार्थी मान हलवली. "तसं होता कामा नये. जर तिने कोर्टात जाऊन आपल्या घराच्या बदनामीचा केस केला, तर आपणच अडचणीत येऊ." त्यांनी एक डाव टाकला. "समीर, तू तिला परत आणायचं ठरवलं पाहिजे." समीर अस्वस्थ होता. त्याला माहीत होतं की हे फक्त त्याच्या प्रतिष्ठेसाठी होतं. त्याला खरी जाणीव झाली होती की तोच मानवीला गमावून बसला आहे. एका रविवारी संध्याकाळी मानवी घरी असताना बेल वाजली. दार उघडलं आणि समोर समीर उभा होता. मानवीला आश्चर्य वाटलं. "तू इथे?" समीर गोंधळून गेला. "मानवी, आपण एकदा तरी बोलू शकतो का?"
ती शांतपणे म्हणाली, "कशाबद्दल?" तो काही क्षण गप्प राहिला आणि नंतर म्हणाला, "तू घरी परत ये. आई-बाबा पुन्हा सगळं सुरळीत करतील." मानवी कटाक्ष टाकत म्हणाली, "ते मला घरी परत आणायचं ठरवत आहेत की त्यांची इज्जत वाचवायचीय?" समीर लाजला. त्याला काय बोलावं सुचेना. मानवीने समीरकडे पाहिलं आणि शांत स्वरात म्हणाली, "समीर, तू माझ्यासाठी काय केलंस? जेव्हा मला तुझ्या पाठिंब्याची गरज होती, तेव्हा तू माझ्याऐवजी तुझ्या आईबाबांची बाजू घेतलीस. मला तुझ्या प्रेमाची गरज होती, पण तू मला एकटं सोडलंस." समीर गप्पच राहिला. "मी आता मागे फिरू शकत नाही. माझ्या आत्मसन्मानासाठी मी हे घर सोडलं. मी आज स्वतःच्या पायावर उभी आहे आणि आता मी परत जाणार नाही." समीरने मान टाकली. "माफ कर मानवी, मी खूप मोठी चूक केली." मानवी म्हणाली, "माफ केलं, पण मी पुन्हा त्या जुन्या जिन्यात परतणार नाही." समीरला कळून चुकलं होतं की त्याने खूप उशीर केला आहे. समीर घरी परत आला आणि त्याने आईवडिलांना सांगितलं, मानवी आता परतणार नाही. तिने स्वतःचं नवं आयुष्य उभारलंय. सरितादेवीला धक्का बसला. "तिने तुझं ऐकलं नाही?" समीर उदासपणे म्हणाला. "नाही आई, कारण मी तिला गमावून बसलोय." सासऱ्यांनी वैतागून हात टेकले. "तिने आपल्याला फसवलं." समीर मात्र म्हणाला, "नाही बाबा, तिने स्वतःला सिद्ध केलं." काही महिन्यांनी मानवी एका मोठ्या पदावर पोहोचली. तिला स्वतःचा फ्लॅट मिळाला. आरव उत्तम शिक्षण घेत होता. एका कार्यक्रमात तिला प्रमुख अतिथी म्हणून आमंत्रित करण्यात आलं. स्टेजवर उभी राहून तिने एकच वाक्य म्हटलं, "स्त्री कमकुवत नाही, स्त्री शक्ती आहे. पण ती स्वतःच्या अस्तित्वाची ओळख विसरली की समाज तिला दुर्बल समजतो. आज मी इथे उभी आहे, कारण मी माझ्या आत्मसन्मानासाठी लढले." प्रेक्षकांनी टाळ्या वाजवल्या आणि त्याच गर्दीत समीर उभा होता, मानवीकडे बघत. पण आता तो तिच्या आयुष्यात परत येऊ शकत नव्हता. एक सून गप्प बसली तर तिच्यावर अन्याय होतो, पण ती जेव्हा स्वतःच्या हक्कासाठी लढते, तेव्हा ती जिंकते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.